पाठवलं की.
आता जस्ट
अरे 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 मला सॉरी, मी माफी मागतो, सॉरी सर.
सर, थोडस इकडे बस बस चालेल. पुढे सर बस.
तो बोलला मला व्हिडिओ नको देऊ.
पॉइंटर लिहिल, पॉइंटर पाहिजे की नाही?
तू त्याने सांगितलं की नाही देईल ती मला, मी लिहिल.
पॉइंटर पाहिजे, तिला द्यायचं.
चला.
भाई त्याने पाठवलं नाही व्हिडिओ मला ओमने. नाही तरी पण नाही पाठवले.
ओके, अभि
हा हा, ये ना
रोल.
रोल. सर, आज रक्षाबंधन हा साजरा केलेला आहात तुम्ही,
रामटेक निवासस्थानी येऊन तुम्ही पंकजा मुंडेंसोबत
पंकजा मुंडेंकडे
काय नेमकं
रक्षाबंधन साजरे केलेले आहे, काय भावना आहे, काय सांगाल?
तुम्ही दरवर्षी येतात असं याही वर्षी रक्षाबंधन साजरं केलं, काय सांगाल?
काय, आजचा दिवस हा बहिणी भावाचा असतो आणि मी गेली मुंडे साहेबांनी जसं मुलगा मला बांधलं तसं मला वाटतं हे माझं 14वं वर्ष असेल. 14 वर्ष झालं कंटिन्युटी रक्षाबंधनला मी ताईच्या घरी येतो. आज मी ते मंत्री आहे, सरकारी बंगल्यावर आज आलेलो आहे आणि बहीण भावाचं नातं हे कंटिन्युटी राहील त्यासाठी आजचा प्रोग्राम आहे.
शरद पवारांकडनं एक आज विधान होताना पाहायला मिळालेलं आहे. एकूणच निवडणूक काळामध्ये, विधानसभेच्या निवडणूक काळामध्ये मला दोन लोक येऊन भेटून गेली आणि 160 जागा ज्या आहेत त्या आम्ही तुम्हाला मॅनेज करून देतो, असं शरद पवार म्हणतात की मला दोघा जणांनी सांगितलं होतं.
काल ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी आरोप केले त्याला कुठेतरी शरद पवार पुष्टी देत आहेत असं एकंदर त्यांच्या विधानातून दिसतं.
नाही, आता हे मी आता गोव्यावरूनच आलो आज, त्यामुळे मी काय स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्यामुळे मला त्याच्याबद्दल बोलता येणार नाही. पवार साहेब काय म्हणले ते काहीच मला माहित नाही.
पण प्रश्न असा उपस्थित होतोय की जर शरद पवारांना या गोष्टी म्हणजे 8 महिन्यापूर्वी जर अशी काही माणसं येऊन भेटली होती तर त्यांनी आधी या सगळ्या संदर्भात टिप्पणी का केली नाही असं आता भाजपकडनं विचारलं जात आहे.
राहुल गांधींनी जो गप्प पोस्ट केला.
आता ते काय होते, मी स्वतः ते ऐकलेलं नाही. मी 2 दिवस गोव्यात होतो, त्यामुळे ह्या विषयावर मला स्टडी आणि तेच बोललेलं योग्य दिसेल मला
अच्छा,
नाही, पण एकूणच
वाटतं.
ओबीसीच्या मतांसाठी
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकांवर कुठेतरी प्रश्नचिन्ह जे आहे ते विरोधकांकडनं उपस्थित करताना दिसत आहे, तर तुम्ही कशा प्रकारे बघताय या?
कसं बघताय? नाही, मी बी दिल्लीत ज्यावेळेस माझ्या विधानसभेला इलेक्शन झालं त्यावेळेस माझ्याही राष्ट्रीय समाज पक्ष एका उमेदवाराला 0 मतं पडले त्याच्या गावातच. त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की ईव्हीएम चेंज झालं पाहिजे, राष्ट्रीय समाज पक्ष ईव्हीएम.
परंतु राहुल गांधींनी काल जी पत्रकार परिषद घेतली, राहुल गांधींची तुम्ही देखील भेट घेतली होती, राजकीय समीकरण सुद्धा जुळत आहेत.
हो हो.
राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांचे दावे खरे वाटले तुम्हाला?
नाही, आमचं बी तेच म्हणणं आहे ना. काय केलं पाहिजे, भारताचं संविधान जिवंत ठेवायचं असेल तर ईव्हीएम कॅन्सल केलं पाहिजे. ज्या अमेरिकेतून ईव्हीएम आलं ते अमेरिकेनं डिस्ट्रॉय केलेलं आहे, इंडियानं काय ऍक्सेप्ट केलेलं आहे. तर तुम्ही खरंच तुमच्या लोकशाही लोकांचं प्रेम असेल तर you can go to the direct to Janata.
तर जनतेत जावा ना तुम्ही आणि ईव्हीएमच्या ऐवजी तुम्ही बॅलेट पेपरचा यूज करा. ही राष्ट्रीय समाज पक्षाची बाजू.
पंकजा मुंडेंकडे
ओबीसीच्या मतांसाठी शरद पवार आहे ते आता मैदानात उतरले. राष्ट्रवादीची आजपासून मंडल यात्रा देखील सुरू झाली.
नागपुरातून खरं तर ही मंडल यात्रा निघते.
नाही, मलाही फोन आलता, माझे शुभेच्छा आहे त्या मंडल यात्रेला. आज काय झाले, देशामध्ये ओबीसी बद्दल सर्वांनाच कळवळा आहे, पण जोपर्यंत निर्णय प्रक्रियेत ओबीसी येत नाही तोपर्यंत त्या ओबीसीचं खरं नाही. सामाजिक सोशली ट्रान्सफॉर्मेशन आणि इकॉनॉमिकल इमॅन्सिफिकेशन हे दोन मुद्दे जोपर्यंत ओबीसीचं होणार नाहीत तोपर्यंत काय फायदा होणार नाही. आज मलाही फोन आलता, पण आज रक्षाबंधन असल्यामुळे मला जाता आलं नाही. मी सांगितलं त्यांना किंवा तुम्हाला शुभेच्छा आहेत मंडल यात्रेला, मी आधीमध्ये कुठं भेट देईन. आणि त्याच
पंकजा मुंडेंचे दोन्ही भाऊ सध्या राजकीय सत्तेच्या प्रवाहाच्या बाहेर आहेत असं कुठेतरी पाहायला मिळतं. धनंजय मुंडे मंत्रिपदावरून बाहेर पडले, बाहेर झाले. तुम्ही देखील आता कुठेतरी या सगळ्यामध्ये विरोधाच्या ह्याच्यात करता.
अरे परत
पंकजा मुंडेंनी काय शुभेच्छा दिल्या आज?
बहीण माझी मंत्री असल्यामुळे मला काय अडचण नाही ना, बहीण बहीण आहे ना, त्यामुळं मी जरी नसलो, आता मी एनडीए बरोबरच नाही, तर माझी बहीण मंत्री आहे, त्यात मला आनंद आहे.
पण पंकजा मुंडेंनी काही शुभेच्छा दिल्या तुम्हाला?
नाही, अति शुभेच्छा म्हणजे आज जे प्रोग्राम होता ते घरगुती प्रोग्राम होता, not political. बहीण या नाते. हा, नाही नाही, तसं काही देखील नाही, बिलकुल नाही, तिथे माहिती वगैरे नाही. मी माझा विचार चाललेला आहे महाविकास आघाडीच्या दृष्टीने.
महाविकास आघाडीला पाहता आगामी जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे त्यामध्ये महाविकास आघाडी एकत्र लढणार नसल्यासंदर्भात आज संजय राऊतांनी वक्तव्य केलं. या वक्तव्याकडे कसं बघता? आणि एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येताना दुसरीकडे अशा प्रकारचा विचार आणि अशा प्रकारची मतं.
अजून त्याला वेळ आहे. उद्या कॉर्पोरेशन आणि जिल्हा परिषद जिंकल्या समजा वेगवेगळ्या महाविकास, तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष किंवा मेयर बनवताना आम्ही एकत्र येण्याचा प्रयत्न करू.
महाविकास आघाडी जी युती आहे ती लोकसभा आणि विधानसभेपुरतीच होती असं देखील त्यांनी म्हटलं.
नाही, त्यांची युतीचा भाग वेगळा आहे, परंतु आज मला काय म्हणायचं आहे, हे सर्व पक्ष एकत्र येऊन जर लढले तरच उद्या जनतेचा विश्वास आहे. हे जर प्रत्येकाने वेगळी चूल मांडली तर जनता यांना भरोसा ठेवणार नाही, हे मताचा मी आहे. आणि महाविकास आघाडीच्या बाजूनं आता जनतेचा कौल बऱ्यापैकी चांगला चाललेला आहे.
Okay.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you. Sorry.
नाही नाही, हरकत नाही सर. राखी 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 असं असं उभा.
बांधली, प्रीतम काही नाही बांधली.